शाबास. वाहेगुरु. हो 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 हो. धन्यवाद. तीन महिला कुस्तीगीर उपस्थित झाल्या, कोलटकर, खरात आणि जाधव. कोलटकर आणि खरात का? हो, या तयारी लागा. श्रद्धा तयारी लागा आणि कोलटकर तयारीला लागा.
शाबास, चल.
हो, या तयारी करो.
मध्ये घ्या मध्ये.
शुद्ध विजा पोटी फळे रसाळ गोमटी. पाठीमाग ढकलू नका, पाठीमाग सरू नका, कुस्ती आत करा. माऊली बारकी कुस्ती एखादी एका साईडला घ्या.
अ खाली बसवा पंच.
चिल्ड्रन गँग भरपूर आहे बापू. बारकी कुस्ती घ्या एखादी एका साईडला. हो, कणका निर्णय ठेवा. स्वप्नील आणि सोमनाथ असे जबरदस्त कुस्ती चालू आहे.
पप्प्या चल. पप्प्या ओढून कुस्ती कर. पप्प्या ओढून कुस्ती कर.
घट्ट कुस्ती चालू आहे. तीन कुस्त्या चालू आहेत आणि वादळापूर्वीची शांतता. सूर्य अस्तमनास गेला. मावळत्या सूर्याला नमस्कार करून हे सिद्धनाथ यात्रा मौजे मोठेवाडी आणि छडी टांगीची पोषण छडीटा. ॲडव्होकेट अप्पासाहेब वाघमोडेचा पट्टा विजयी झाला माळशिरस. पलीकड पोक्कळ गिस्सा.
हो, स्वर्गीय महान मल्ल बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा विजय झाला. माळशिरसचा पैलवान सुंदर कुस्ती करो. करण हुलगे, प्रज्योत जाधव आणि सत्ता वस्ताद आणि माळशिरस नगर पंचायतचे नगरसेवक विजयदादा देशमुख, ज्याच्या वडिलांना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मैदानमध्ये स्वतःच्या घामाना या मातीचा चिखल केला असे महान मल्ल स्वर्गीय बाजीराव देशमुख वस्तादचे चिरंजीव याच लाल मातीला खऱ्या अर्थानं बळ दिला.
पप्प्या वडून कुस्ती कर. शबास. अय वडून कुस्ती कर. दाब दाब दाब. मध्ये घ्या पण सहायशी.
आणि दुहेरीपाट इकडे ढाक्याची पोझिशन आहे आणि पलीकड स्वप्नील आक्रमक झालेला.
तीन वेळा बाहेर जात आहे ते.
खरं आपल्याला खोडून दे ना का?
हा
आपल्याला खोडून देता,
आपल्याला कुठले हा
वैभव भोगपुरे कुणाला?
आपल्याला खोडून
विशालला दोनशे.
जेवढी कुस्ती ना मग आपण बोलू.
थोडं टाइमपास होऊन जाईल.
मग काय.
तो तर मारेन ना, आपण तर मारून टाकू. माई सासवड आहे, माझा पुजारी आहे, पुजारी आहे ना, ते माझा सासरा आहे.
होय हा चांगलं आहे, देवाचं आहे.
नात माझ्या ए- ए- असं कसं कसं होतं करतं करतं कसं आहे?
काढ हात, हात काढ
घ्या की सर्जीराव, एक एक बारकी छोटी कुस्तीवर पाठवा, कारण बऱ्याच कुस्त्या आपल्या घ्यायच्यात. अजून दीडशे कुस्त्या घ्यायच्या आहेत तानाजी वस्ता, दीडशे कुस्ती आहे.
पप्प्या, हात काढ.
आणि इतके उशीर कुठे गेले ते संजय वस्ताद पैलवान? लावा नाव सांग रे.
अ- अय मान दाब पप्प्या, दाब.
पृथ्वीराज वाघमोडे विरुद्ध
अय पप्प्या मान दाब.
बापू दडास.
पप्प्या दाब ठेव.
समोर समोर या, थांबू नका.
पप्प्या दाब ते ठेव मान.
श्री श्री सहकारी सद्गुरू सहकारी साखर कारखाना राजेवाडी त्यांचे सर्व सर्वस्व उपस्थित झाले आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पप्प्या मान दाब.
पदाधिकारी नानासाहेब माने कनेर उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. स्वप्नील आक्रमक झाला आहे, सावकाश लक्ष द्यायचं बापू बारक्या पोरांवरती. डाव आणि प्रतिडाव चालू असताना, कारण छोटी मुलं असतात.
अय वडून कुस्ती कर
तुषार मोठे, काय अडचण आली तुला?
पप्प्या.
शाबास वड ओक माग सरतोय.
बापू दडसच्या कुस्तीचे पावसा अर्जुन खरात, अर्जुन खरात युवा नेते आणि धर्मा दडस बापूनाना ही पाहुणे आहेत त्या कुस्तीला. आणि याच ठिकाणी सव्वीस चार दोन हजार चोवीस ला उद्या याच ठिकाणी भाई आणि देवी आणखी एक कुस्तीचं मैदान आहे.
पप्प्या वडून कुस्ती करायची. अ वडून कुस्ती कर.
पैलवानासाठी पर्वणी आहे. एक नंबरला संदीप मोठे आणि संतोष दोरवा, दत्ता बोडरे, विजय डोफुले, आप्पा वळकुंडे, विश्वचरण सोलनकर, शुभम माने आणि किरण मासा अशा एकावर एक तगडा कुस्त्या उद्या याच ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत.
अ वड पप्प्या वडून करायची.
कुस्ती आणि शौकीन वस्ताद आणि पैलवान नोंद घ्या. या ठिकाणी माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकांचे अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील उपस्थित झाले आहेत आणि गोरडवाडी
शाबास शाबास दाब माग.
चे सरपंच मान्य पांडुरंग तात्या पिशे उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सचिन पिशे पंच म्हणून आखाड्यावरती या.
अ पप्प्या कस चढव मानदाब.
पप्पू देशमुख पंच म्हणून आखाड्यावरती या.
अ मानदाब पप्प्या मानदाब.
दगडीने कब्जा घेतला सोमनाथचा. एक कुस्ती सोडा छोटी माऊली, छोटी सोडा आणि पंच बी तिथं हुशार द्या.
अ पटवड
आणि एकदा स्वप्नीलसाठी आणि सोमनाथसाठी टाळ्या करा जरा, टाळ्या. एकमेकानं एकमेकावरती अनेक डाव मारले.
वडून कुस्ती कर पप्पिया.
आर्यन रुपनवर विरुद्ध ऋषिकेश गोराट.
गोरख वस्ताद जरा बोलत रहा. ॲडव्होकेट आप्पासाहेब वाघमोडेचा पट्टा विजयी झाला माळशिरस. चला छोटे पैलवान चला.
पप्प्या वडून कुस्ती कर.
ओम गोडके येणार आहे का बाबा? बिरदेव गोरड तू येणार आहे का? रणजित माने उपस्थित झाले आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. वैभव भोगपुरे पैलवान उपस्थित झालेले आहे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. महान मल्ल बाजीराव देशमुख वस्तादचे पटशिष्य.
अ पप्प्या वडती कर, शाबास.
कुस्ती बराच वेळ चालू आहे. दम खसाची कुस्ती. ज्याचा बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार आहे आणि आरपार कुस्ती करायची आहे. माऊली हांडे यांच्याकडून पृथ्वीराजला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. योगेश वळकुंडेला जोड पाहिजे, पाच हजार इनाम आहे. मुक्का पैलवान माळशिरसचा. खंडू तात्या कळसुले चेअरमन उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. तानाजी रणवरे सर मांडके डेप्युटी सरपंच हो उपस्थित झाले आहेत. कुस्तीचे चाहते मंडळी उपस्थित आहे सर्व.
ए वडून कुस्ती कर.
पांडुरंग तात्या, खंडू तात्या अशी मंडळी कुस्तीसाठी वेळ देणारी माणसं प्रत्येक मैदानला हजर आहेत. बाबासाहेब माने पाटील या तरुणाला वाव देण्याचं काम करताय. खरात आलेल्या कोलटकर चला. ज्यांच्या कुस्त्या पुकारले त्या पैलवांनी या. सातशे रुपये इनामापर्यंत सर्व पैलवान नोंद घ्या.
युवराज मोठे, न्यायदानाचं काम तुमच्याकडे आलेलं आहे मुलीच्या कुस्तीसाठी.
शाबास.
ज्याला कुस्तीतला बारकावा करतोय स्वतः पैलवान आणि प्राध्यापक युवराज मोठे पैलवान पांचवन्न आखाड्यावरती या. याच गावचा याच मातीतील एक अस्सल हिरा नव्हे तर मानाचा तुरा युवराज मोठे श्रद्धा चल आणि कोलटकर. कुस्ती मात्र बघा, पापण्या मिटूच नका. बैलगाडी शर्यत क्षेत्रातले ड्रायव्हर संघटनेचे उपाध्यक्ष मान्य चेवडा ड्रायव्हर माळशिरस यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेडीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. चेवडा ड्रायव्हर, मी तुमचा आभारी आहे. आणि एक मिनिट, कुस्ती आत स्वप्नील विरुद्ध
अय पप्या मान दाबायची.
तुकाराम दोलतडे आणि एकनाथ दोलतडे भाऊ भाऊची जोडी उपस्थित आहे.
पप्या मान दाब. शाबास, नेटान दाब. अय मानातला जीव घालू आधी.
पुकारली ओम घोडक्याला तीन चार वेळा पुकार दिलेला आहे. गोरड आणि गोडके शेवटचा आणि अंतिम पुकार आहे.
पप्प्या मानातला जीव घालू.
आता लावायची पाहुण्यांच्या हस्ते
अय पप्प्या,
बोलितोय परांडे साहेब. खट्ट आणि खश्याल कुस्त्या चालू आहे.
अय मान दाब.
तीन कुस्त्या चालू आहे. एक शिस्तबद्ध कुस्ती मैदान.
अय मान दाब.
हो परांडे साहेब आखाड्यावरती या.
मानातला जीव घालू आधी. अय दाब दाब दमलंय.
मूर्ती लहान पर कीर्ती महा. माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस दक्ष अधिकारी परांडे साहेब एक विनयशील आणि नम्र व्यक्ती महत्व, न्यायाचा न्यायदान करणारे.
अय काढ हात आता.
हात वरती करा जरा साहेब. या भागामध्ये कुस्ती क्षेत्रात अग्रशीर असणारा माणूस प्रत्येक ठिकाणी वेळ देतोय. आणि आज लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली त्या परांडे साहेबांना. लाल मातीनं दिलं, काय दिलं? खाकी वर्दी दिली.
हो, बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा विजय झाला. उंचीला जवळ असणारा भैया डोंबाळे आखाडे.